तुम्ही जर विचार करत असाल की तुमचा पैसा बँकेत सेफ आहे तर मग हा तुमचा गैरसमज असू शकतो. काही दिवसांपूर्वी पुण्यातील कॉस्मॉस बँकेचा सर्व्हर हॅक करून हॅकर्सने गंडा घातला. आता कोल्हापुरात HDFC बँकेचा सर्व्हर हॅक करून दरोडा घातल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. यामध्ये 67,88,000 गहाळ झाले आहेत. त्यामुळे कोल्हापूर शहरात खळबळ उडाली आहे. कसं करतात हॅकर्स हे सर्व्हर हॅक, तुम्हीही पहा आणि जरा सावध राहा.
कॉस्मोस नंतर HDFC बँकेला लॉस. बँकेच्या सर्व्हरवर मालवेअर हल्ला. 68 लाखांची रक्कम खात्यातनं गायब. ऑनलाईन दरोड्यानं बँक कर्मचाऱ्यांना धक्का. सर्व्हर हॅक करून क्षणात पैसे गायब. कोल्हापूरच्या शाहूपुरी असलेल्या या HDFC बँकेत ऑनलाईन दरोडा पडलाय. हॅकर्सनं 67,88,000 रोकड लंपास केली आहे. ही सगळी रक्कम दी कोल्हापूर अर्बन बँकेची होती. कोल्हापूर अर्बन बँकेची दोन खाती HDFC बँकेत आहेत आणि त्यांच्याच खात्यातील ही रक्कम हॅकर्सनं लंपास का केली असा सवाल आता निर्माण झालाय.
याच कोल्हापूर अर्बन बँकेची दोन खाती HDFC बँकेमध्ये होती आणि HDFC बँकेची सिस्टीम हॅक करून हॅकरनी या ठिकाणी दरोडा घातलेला आहे. मात्र या बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की आमच्या ग्राहकांनी कुठलीही काळजी करण्याची गरज नाही, कारण या संपूर्ण रकमेला HDFC जबाबदार आहे. HDFC मधल्या निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडलेला आहे, त्यामुळे आमच्या ग्राहकांनी कोणतीही काळजी करण्याची गरज नाही असं बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
घटनेची माहिती उजेडात येताच परिसरात एकच खळबळ माजली, कारण ग्राहकांच्या खात्यातील पैशांबद्दल कुणीही काहीच बोलायला तयार नव्हतं. अशाच अर्बन बँकेच्या अधिकाऱ्यांशी TV9ने संपर्क साधला असता त्यांनी ग्राहकांना चिंता करण्याचं कारण नसल्याचं स्पष्ट केलं. आता ही रक्कम कधी लंपास केली ते ऐका, धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. बँकेत ही रक्कम लंपास करण्यासाठी हॅकर्सनी HDFC बँकेचा सर्व्हर हॅक केला. 68 लाख रुपये इतर बँक खात्यात वळवले. सगळे ट्रान्झॅक्शन्स ऑनलाईनच केले. अवघ्या काही तासात हे सगळं घडलं. इतक्या मोठ्या प्रमाणात ऑनलाईन दरोडा पडण्याची कोल्हापुरातील कदाचित ही पहिलीच घटना आहे. त्यामुळे पोलीस आता सायबर गुन्हे अन्वेषण विभागाची मदत घेऊन चोरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत.
अशा प्रकारचा हा फ्रॉड लक्षात आल्यानंतर बँकेचे मॅनेजर बाजीराव दगडू खरोशे यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये येऊन तत्काळ तक्रार दाखल केलेली आहे. ती तक्रार दाखल झाली असून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि जे कोणी ह्यातील संगणक प्रणाली हॅक करून इंटरनेटद्वारे व ऑनलाईन पेमेंट सर्व्हिसद्वारे अशा पद्धतीने ही फसवणूक केलेली आहे, त्याचा तपास चालू आहे.
हायटेक जमान्यात सर्वच ऑनलाईन व्यवहार धोक्याचे बनत चालल्याचं बोललं जात आहे. कधी कोण आपल्या खात्यातनं रक्कम लंपास करेल याचा नेम नाही. त्यामुळे आता अत्याधुनिक यंत्रणेबरोबरच नागरिकांनी देखील सतर्क राहण्याची गरज आहे. या मालवेअर अटॅकसाठी बँकेच्या सुरक्षा यंत्रणा जबाबदार असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे कारवाई काय होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. विजय केसरकर, TV9 Marathi, Kolhapur.